राज्य सरकारनं रिक्षा चालकांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापनेची घोषणा करण्याच्या निर्णयाचं वाहतूक संघटना संयुक्त महासंघानं स्वागत केलं.
राज्य सरकारने मंत्रिमंडळाची बैठक घेत मोठे निर्णय घेतले आहेत. बैठकीत राज्य सरकारनं सतरा मोठे निर्णय घेतले आहेत. त्यापैकी एक म्हणजे ऑटो रिक्षा चालकांसाठी कल्याणकारी मंडळाला पन्नास कोटी अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचा वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष RIYAZ SAYYAD यांनी स्वागत केलं आहे. मात्र राज्य शासनानं ऑटो रिक्षा टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी मंडळाला फक्त पन्नास कोटी रुपये निधी देऊन आकडता हात घेतल्यानं नाराजी व्यक्त केली आहे. वाहतूक संघटना संयुक्त महासंघ गेल्या सात वर्षांपासून ऑटो रिक्षा चालकांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करत आहे. ऑटो रिक्षा चालकांचं जीवनमान उंचवण्यासाठी वाहतूक संघटना संयुक्त महासंघानं अनेक वेळा आंदोलने करून राज्य शासनाला कल्याणकारी मंडळ स्थापन करण्यास भाग पाडले. सात वर्षाच्या अथक संघर्षानंतर राज्य शासनानं ऑटो रिक्षा चालकांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन केलं आहे. या कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून रिक्षा चालकांना व त्यांच्या पाल्यांना विविध लाभ मिळावेत त्यासाठी तीनशे कोटी रुपयांची तरतूद करावी अशी मागणी वाहतूक संघटना संयुक्त महासंघाची होती. पण राज्य शासनानं केवळ पन्नास कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून असून अडचण नसून खोळंबा अशी परिस्थिती निर्माण केली असल्याची टीका RIYAZ SAYYAD यांनी केली आहे. या मागणीसह रिक्षा चालकांच्या अनेक मागण्या वाहतूक संघटना संयुक्त संघानं गेल्या अनेक वर्षांपासून लावून धरल्या होत्या, परंतु एकही मागणी मान्य न झाल्यानं वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन मागण्या मान्य न झाल्यास येत्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्यात येईल असा इशारा देण्यात आला होता. अशातच राज्य शासनानं पन्नास कोटी निधीची घोषणा करून एक प्रकारे रिक्षा चालकांना थोडा का होईना दिलासा मिळाला आहे, म्हणून हा वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचा विजय असल्याची चर्चा रिक्षा चालकांमध्ये आहे. सोलापूर ऑटो रिक्षा चालकांनी वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष RIYAZ SAYYAD यांचा सत्कार करून आनंद साजरा केला. सत्काराला उत्तर देताना RIYAZ SAYYAD यांनी राज्य शासनाचा आभार व्यक्त करतानाच ऑटो रिक्षा चालक कल्याणकारी मंडळाला तीनशे कोटी रुपयांचा निधी मिळावा यावर आपण ठाम असल्याचं सांगितलं.
वाहतूक संघटना संयुक्त महासंघाची मागणी कल्याणकारी महामंडळासाठी तीनशे क करोड रुपयाची होती, तर एकनाथ शिंदे साहेबांनी प फक्त पन्नास कोटी रुपये देऊन रिक्षा चालकांवर एकतर्फे थोडीशी कमतरता दाखवलेली आहे. त्याबद्दल आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना पुन्हा एकदा निवेदन करतो की आणि त्यांना एक विनंती करतो की आपण या कल्याणकारी मंडळाला तीनशे कोटीचे तरतूद करावी आणि सर्व रिक्षा चालकांवर न्याय करून द्यावा अशी नम्र विनंती आहे. आणि आज जे त्यांनी कल्याणकारी मंडळ मंडळाची घोषणा केलेली आहे त्याबद्दल आम्ही सर्व रिक्षा चालकांतर्फे त्यांच्या आणि वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे त्यांचे खूप खूप आभार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.